राजमुद्रा युवक प्रतिष्ठानच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन विविध कार्यक्रम तसंच उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
सालाबादाप्रमाणे लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळ संचलित राजमुद्रा युवक प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. न्यू लक्ष्मी चाळ संगीत महिला भजनी मंडळाच्या सर्व भगिनींच्या हस्ते विधिवत पूजा करून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं पौरोहित्य तेरकर गुरुजी यांनी केलं.
विद्युत्याय श्रियाय वास्तव्याय च रेश्म्याय वास्तव्याय वास्तुपाय च नमः सोमाय च. सावकाश हात लावून अद्योधिवक्ता
कार्यक्रमानंतर मंडळाच्या वतीनं अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक लहू गायकवाड, आकाश गायकवाड, सागर माने, स्वप्नील पांडव, सूरज झांबरे, अविनाश थोरात, अप्पू बिराजदार, ओम पवार आदींची उपस्थिती होती.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा लोकसेवा मंडळातर्फे तीनशे एकावन्न वा राज्याभिषेक आमच्या भजनी मंडळातर्फे लोकसेवा मंडळाने सादर केला आणि सा.